नमस्कार, मी ऋषाली. आज आपण बघणार आहोत करेपठारावरील चतुर्मुख मंदिर. तिथे करा नदीचा उगम आहे, त्यामुळे याला करेपठार म्हणतात. तसेच ह्याला ब्रह्मदेवाने तपश्चर्या केल्यामुळे ब्रह्मगिरी किंवा चतुर्मुख पर्वत देखील म्हणतात, डोंगर. पुण्यापासून 25 किलोमीटर साधारण आहे. शिवापूरपासून डावीकडे वळाल्यावर पठारवाडी इथून पुढे मरियाई घाट चढल्यानंतर हे सुंदर असं महादेवाचं पांडवकालीन मंदिर आपल्याला पाहायला मिळेल. सुंदर असं निसर्गरम्य ठिकाण आहे हे. मंदिरामध्ये आपण एंट्री केल्यानंतर सभामंडपामध्ये नंदी महाराज तिथं दिसतील, त्यांचं दर्शन घेऊन तुम्हाला पुढे जायचं आहे. तिथेच सुंदर असं ओम, त्रिशूळ, नागदेवता आणि डमरू यांच्या देखील छान असे स्टॅच्यू आहेत. दगडी बांधकाम आहे, पांडवकालीन असल्यामुळे पूर्णपणे हे तुम्हाला दगडामध्ये, पाषाणामध्ये दिसेल. अशी आख्यायिका आहे की हे पांडवांनी बनवलेलं मंदिर आहे म्हणून. पुढे तुम्हाला या मंदिराच्या परिसरामध्ये दोन दीपमाळा दिसतील, त्या देखील दगडी आहेत आणि त्यावर पण सुंदर असं नक्षी आणि कोरीवकाम आहे. हे गुरुदेव दत्तांचं मंदिर आहे. या दोन दीपस्तंभ आहेत, दगडी दीपस्तंभ आहेत, त्यावर देखील कोरीवकाम दिसेल तुम्हाला. आणि त्या दीपस्तंभांच्या पुढे महादेवाचं मुख्य मंदिर आहे. शिवशंभो शिवशंभो शिवशंभो. इथून पुढे मंदिर सुरू होतं. मुख्य मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर खूप प्रशस्त असा गाभारा तुम्हाला दिसेल. काळ्या पाषाणामध्ये हे मंदिर आहे. महादेवाचं दर्शन घ्या. सुंदर अशी ही मनमोहक आपल्या शिवशंभू महादेवाची पिंड आहे. ओम नमः शिवाय. खूप निसर्गरम्य असं हे ठिकाण आहे. प्रत्येकाने एकदा तरी अवश्य भेट द्यावी. ऑफबीट एरिया आहे. ऑफबीट तुमचं हे मस्त पुण्याजवळचं ठिकाण आहे. खूप कमी लोकांना अजून तरी हे माहिती आहे. एकदा तरी या आपल्या शंभू महादेवाला श्रावणात दर्शन घ्या.